जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव एक एप्रिल दोन हजार एकोणीसचे. पाहूया सुरुवातीला सिल्लोड आवक आहे सहा हजार सहाशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. सावनेरचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पन्नास रुपये. भद्रावती आवक आहे एकशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. परभणी आवक आहे एक हजार नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. जाफराबाद आवक आहे एकशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. उमरेड आवक आहे तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे नव्वद रुपये. मनवत आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे चाळीस रुपये. देऊळगाव राजा आवक आहे सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. काटोल आवक आहे चारशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पन्नास रुपये. सिंधी सेलू आवक आहे एक हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. वर्धा आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार नव्वद रुपये. मारेगाव आवक आहे तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. चिमूर आवक आहे चारशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे रुपये. पुलगाव आवक आहे एक हजार सहाशे पंचवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एक्क्याण्णव रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.